राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आपल्या शरीरामध्ये भरपूर असे आजार असतात, पण निसर्गामध्ये त्या आजारांवर मात करणाऱ्या वनस्पत्या पण भरपूर असतात. ह्या वनस्पतीचं नाव आहे बरं का तरवड. याला भरपूर असे पिवळ्या पिवळ्या कलरचे फुलं येतात. तर मंडळी, हे जे फुलं आहेत ना, आपल्या रक्तातील साखर कमी करण्याचं काम करतात बरं का. जर ह्या फुलाचा तुम्ही काढा किंवा जर चहा बनवला ना, तुमची पचनक्रिया अगदी दोन दिवसात सुरळीत होणार बरं का. आणि त्वचा रोगावर तर अत्यंत गुणकारी आहे बरं का. आता उन्हाळा सुरू होईल आणि आपल्या उन्हाळ्यामध्ये शरीराला भरपूर अशा घामोळ्या येत असतात, शरीरावर पुटकुळ्या येत असतात, तोंडावर सुद्धा पुळ्या येतात, ते पण प्रचंड प्रमाणामध्ये. पण आपण जर ह्या फुलाचा जर रस केला, असा हातावर जरी रस केला आणि जर त्वचावर जर रात्री झोपताना लावला किंवा सकाळी जर तुम्ही लावला, दोनच दिवसात तुमची त्वचा क्लीन होणार आहे बरं का. तर ह्या आयुर्वेदिक काढ्यामुळं आहे ना, आपल्याला जे लघवीचे विकार असतात ना, ते दोन दिवसात दूर होणार आहेत बरं का. आणि मासिक पाळीतल्या ज्या समस्या असतात ना, त्या मुळापासून नष्ट होणार आहेत बरं का. तर चला हे व्यवस्थित फुलं काढून घेऊ आपण. आता मंडळी, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असन, नेमकं ही फुलं आपल्या शरीरामधील जी साखर असते, रक्तातील साखर, ती नेमकं नियंत्रणात कसे करतात? तर मंडळी, आपल्या शरीरामध्ये ना जे रक्त असतं, त्या रक्तामध्ये इन्शुलिन वाढवण्याचं काम हे फक्त फुलं करत असतात बरं का. परत शब्द ऐकून घ्या, रक्तातील इन्शुलिन वाढवण्याचं काम हे फुलं करतात, म्हणून तर आपल्या रक्तामधील साखर ही नियंत्रणात राहते बरं का. मासिक पाळीतील ज्या समस्या असतात ना, त्या मुळासकट नष्ट होतात बरं का ह्या फुलाच्या काढ्यामुळे. तुम्ही ह्या फुलाचा चहा बनवा, आयुर्वेदिक काढा बनवा. ह्या फुलाची जर आपण पेस्ट बनवली आणि जर ती आपली त्वचाला जर लावली तर आपली जी त्वचा आहे ना, एकदम काचेसारखी होणार बरं का. आणि भरपूर असे व्यक्ती आहेत, भरपूर अशा महिला आहेत, मानेवर असे डाग डब्बे येतात, पुरळ पडते, पुरळ आपण त्याला गचकरणं सुद्धा म्हणतो. आपल्या आता ह्या बघा पायामध्ये कुणा कुणाला जांगाडामध्ये गचकरणं होतं, गचकरणं. पण जर तुम्ही ह्या फुलाची जर पेस्ट बनवून जर तिथं लावली तर तीन ते चार दिवसात जखम नाहीशी होणार बरं का, आपल्याला कळणार सुद्धा नाही. आणि भरपूर असे व्यक्ती आहेत त्यांच्या तळपायाला, तळहाताला भरपूर जण म्हणजे आपण नेहमी असं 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 खाजतच असतो, कुणाकुणाचं शरीर भरपूर खाजत असतं. तर फक्त आपल्याला या फुलाची पेस्ट बनवायची आहे आणि ती आपल्या शरीरावर लावायची आहे. तुम्ही फक्त दोन दिवस ही पेस्ट लावा, तिसऱ्या दिवशी तुमची खाजू, तुमचं गच करणं तिसऱ्या दिवशी तुम्हाला शंभर टक्के आराम पडणार बरं का. तर चला मंडळी, आपण सगळे फुलं तोडून घेऊ. मंडळी, तुम्ही ह्या वनस्पतीला हलक्यामध्ये घेऊ नका बरं का. आणि ही आयुर्वेदिक वनस्पती आपल्याला नेमकं कुठं सापडणार आहे? मंडळी, ही वनस्पती जास्त करून डोंगराळ भागात सापडते बरं का, आणि शेताच्या बांधावर असते, रस्त्याच्या कडेला असते. आता तुम्ही बघू शकता माझ्या शेजारून मोठा पाट गेलेला आहे, पाण्याचा पाट आहे. त्या पाटाच्या कडेला असे भरपूर झाडं आहेत बरं का. म्हणजे ओढे असतात, नाले असतात, त्या ओढ्या नाल्याच्या कडेला भरपूर असे झाडं आढळतात बरं का. ही आणि ह्या फुलाचा फायदा असा आहे, आपण आपल्या चेहऱ्यावर हजारो रुपये खर्च करतो तरी आपला चेहरा क्लीन होत नाही बरं का. भरपूर केमिकलयुक्त पावडर आहे, क्रीमा आहेत, अशा भरपूर अशा वस्तू आहेत, त्या विनाकारण आपण आपल्या चेहऱ्यावर लावत असतो. मंडळी, मी तुम्हाला निसर्गाचा नियम सांगतो, जे अन्न आपल्या पोटामध्ये जातं तेच अन्न आपल्या शरीरावर लावण्याचा आपल्याला अधिकार आहे. आणि भरपूर असे मार्केटमध्ये प्रोडक्ट आहेत, त्याचा आपण खुलेआम वापर करत आहे. सकाळी जेव्हा आपण आंघोळ करतो ना, तेव्हापासून आपण आपल्या शरीरावर विविध विविध केमिकलचे पदार्थ वापरण्यास सुरुवात करतो, म्हणून आपल्या शरीरावर भरपूर असे वाईट परिणाम होत असतात. फक्त ह्या फुलाचा लेप बनवायचा आणि चेहऱ्यावर लावायचा आहे, तीनच दिवसात पहा चेहरा डबल गोरा दिसणार. तर चला मंडळी, मी भरपूर असे फुलं घेतलेले आहेत, तर आता याचा आपण आयुर्वेदिक काढा बनवूया. आपण या झाडाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, बघू शकता शेंगा अशा खडखड खडखड करत आहेत बा. आणि ह्या पद्धतीमध्ये आपण फुलं घेतलेले आहेत, याच्या कळ्या कामाच्या आहेत, फुलं कामाच्या आहेत. आणि ह्या फुलांचा वापर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा करू शकतो बरं का. आपल्याला आता काढा बनवण्यासाठी एक ग्लास पाणी घ्यायचं आहे बरं का. आणि मंडळी, हे एक ग्लास पाणी आपल्याला उकळून उकळून अर्धा ग्लास बनवायचा आहे बरं का. आता ही जी फुलं आहेत ना, आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला हे फुलं, याच्या कळ्या आणि याचे थोडेसे पानं हे आपल्याला पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ह्या वनस्पतीची ओळखच ह्या नावाने आहे, तरवड या नावाने. आता बघू शकता एवढे फुलं घेतलेले आहेत मी. थोडासा कूस करायचा आहे बरं का फुलाचा, असे थोडेसे कट करून घ्यायचे आहे हातामध्ये आणि मगच आपल्याला पातेल्यात टाकायचे आहे. मंडळी, ह्या काढायचा आहे ना साईड इफेक्ट आपल्या शरीरासाठी काहीच नाही बरं का. आणि मी तुम्हाला ह्याच फुलाचा वापर सांगितला होता बरं का, आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या चेहऱ्यावर लावण्यासाठी. माझ्यापाशी आता राम पण आलेला आहे, थोडा काढा असा लांबच ठेवतो कारण की गरम आहे. हा काढा आपल्याला गार होऊन द्यायचा आहे. राम, पातेलं गरम आहे बरं का, हात नाही लावायचा. आता ही फुलं उकळून निघलेली आहेत. ही फुलं काय करायची आहेत आपल्याला, थोडेसे गार होऊ द्या, मी तुम्हाला सांगतो. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही सगळ्या चेहऱ्याला लावू शकता बरं का. आणि जेव्हा आपले होठ उलतात, आता थंडीमध्ये आपले होठ उलले, पाय उलले, तर आपण भरपूर असे केमिकल पदार्थ आणत असतो आणि लावत असतो. तर ह्या फुलाचा रस काय करायचा आहे आपल्याला, असा आहे बघा, आपल्या होटाला चांगला चोळायचा आहे. जेव्हा आपल्या तळ हाताला खाजू येते, तळ पायाला खाजू येते, तळ पाय फाडतात, हे बघा असा चोथा करायचा आहे याचा. असा पूर्ण हळद झालेली आहे बरं का माझ्या हातावर. आणि सगळ्यात जास्त मधमाशा ह्याच फुलाचा रस वाढतात बरं का. माझ्या हातावर लावून झालेला आहे. वरतील्या साईडनी तुम्ही लावू शकता. आपल्या लहान बाळांची शाळेमध्ये असताना भरपूर असे हातपाय उलतात बरं का, तर असा वरतून पण लावायचा आहे. जर तुमचे तळपाय उललेले असतील, खाजलेले असतील, तर तुम्ही या तळपायावर सुद्धा याचा वापर करू शकता बरं का. आता मंडळी, मी तुम्हाला तळ हाताला तळपायाला लावून दाखवतो. चांगला चोळायचा आहे. एका रात्रीमध्ये आपल्या मानेची खाज, तळ हाताची खाज, तळपायाची खाज कायमची दूर होते बरं का. तर मंडळी, आपला काढा गार झालेला आहे बरं का, अर्थात थंड झालेला आहे. तर काढा पिण्यासाठी या बरं का. मंडळी, आपल्या रामला दोन ते तीन चमचा काढा दिलेला आहे बरं का. राम कसा होता काढा? छान. <laughs> रामची सवय काही गेली नाही, रान भाज्या खाऊन, आयुर्वेदिक भाज्या खाऊन राम छान म्हणतो. राम, काढा कसा होता पिण्यासाठी? छान. बरं बरं.
गरम गरमच मागत होता. तर चला मंडळी, आजची तुम्हाला आयुर्वेदिक माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि मंडळी आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता शेळ्या बकर भरपूर ओरडत आहे बरं का, शेळ्याला छोटे छोटे पिल्लं झाले आहेत, ते ओरडत आहे दूध पिण्यासाठी. आणि मला पण भरपूर काम आहे आता, गाईचं दूध वगैरे काढणं, गाईला चारा टाकणं, शेळ्यांना चारा टाकणं. तर मंडळी जर तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून मला विचारा, मी नक्की उत्तर देईल. तर तुम्ही या वनस्पतीचा नक्की उपयोग करा आणि नक्की वापर करा बरं का. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन एखाद्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.